आत्ताच आपली 20 एक दिवसापूर्वी भात काढून झाली. मग ते भात कसं काढलं, कसं जोडलं तुम्हाला मी आता दाखवतो. उरमोडी धरणाच्या बाजूला हे जे शेतामध्ये आपला भात आहे त्याचं नाव आहे इंद्रायणी. हे बघा, यावरच नाव बारक. हे एक आपला वावर आहे, ह्याच्या खालती एक, त्याचं नाव देसाई.
ते बघायचे त्या दोघी जणी. तुझं जरा मागं.
हे बघा, वेगळ्या प्रकारचे किडे. आपण भात कापत असताना असे किडे वगैरे असतात बऱ्याच प्रकारचे. हा बघा नागतोडा, हा बघा रंगीबेरंगी किडा. याला कितीतरी डिझाईन आहे. हे भात, आकाशात पक्षी फिरतायत आणि बगळे पण. हे काय शेत कापतात त्या बाजूला ते असे फिरत असतात, काहीतरी खातात ते असे किडा मुंगी वगैरे.
किती येते बघ बघ किती येते.
हा बघा खेकडा आलाय वावरात. ती म्हण आहे बघा, धरलं की चावतंय, सोडलं की पळतंय, तेच हे खेकाड. हे काय आम्ही सर्वजण भात काढतोय. मुंबईवरून भाव आलेत, दादा, अण्णा, वहिनी आणि मम्मी, मी, पारू आहे. आम्ही सर्वजण मिळून भात काढतोय.
बिनदमाचं काम असतं होय ग? हा? काम कशाला केलं या?
हे असा पेंडा बांधायचा भाताचा.
हा.
अजून एक प्रकारचा आहे.
मागणं मिशनीनं भात कापला आपण तुमचं. होय.
हा असा भाताच्या याला पिळा मारून
म्हणजे साहेबांचं चालायला कडनं चालायला लागत होतं म्हणून तुमच्या वावरातलं चाललं.
दोन वेळा
अरे चाललं असतं ना
फिरवून त्याला असं मग बांधायचं. मग हे पेंड उचलून घेऊन जायचं कवळा भरून, आणि जिथं आपण ताडपत्री हातरलेली असते ते नेऊन टाकायचं आणि तिथं जोडायचं. पूर्वीची लोकं आपलं आम्ही लहान असताना खळ्यावर गावाच्या बाजूला एक खळं असायचं, एक जागा गेली असायची, तिथं घेऊन सर्वजण जोडायचे वगैरे भात. आता ही पद्धत मोडत चालली. आता सर्वजण आपापल्या वावरामध्येच भात जोडतात.
नाव आता तुमची नाव गावाला आहे.
अगोदर लाकडी फळीवरती जोडायचे लोक सर्वजण. आता हे नवीन नवीन सर्वजण बनवून घेतात लोखंडाचं भात जोडायसाठी खास. संध्याकाळची वेळ झाली. आपलं भात आता जोडून तयार आहे. याला एक दिवस इथं शेतामध्ये वाळवायचं उन्हामध्ये आणि मग घरी घेऊन जायचं. तर आपला भात काढण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.